नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावातील शाळा परिसर गजबजला चिमुकल्यांच्या बाजाराने. तब्बल 50 हजारांची उलाढाल. जिल्हा परिषद हातनूर येथे विद्यार्थ्यांमार्फत चिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आला. बाजारात गटशिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड, विस्तार अधिकारी प्रदीपकुमार चव्हाण, केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश राऊत, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक व ग्रामस्थ उत्स्फूर्त सहभागी झाले. आजच्या या बाजारात चिमुकल्यांनी वांगी, दोडका, मिरची, आले, मेथी, कोथिंबीर, पावटा, घेवडा, गाजर, आवळा, चिंच अशा तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या, फळे विक्रीस ठेवली होती. विशेष आकर्षण ठरलेली खाऊगल्लीमध्ये विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, वडापाव, दही धपाटे, वटाणे, फुटाणे, इडली, डोसा, मिसळ, चहा, कॉफी, सरबत, जलेबी, केक, पॅटीस, मसाले दूध असे विविध पदार्थ खवय्यांच्या समोर विक्रीस ठेवले होते. बाजारात मुलांनी स्वतः विक्री कशी करावी, हिशोब कस करावा, उर्वरित पैसे किती व कसे द्यावे, वजन कसे करावे, ग्राहकांशी कसे बोलावे या सर्व गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. पालकातून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. तसेच पालकांनाही आपली मुले कशी हिशोब करतात याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. या बाजारात जवळपास 50,000 रुपये इतकी मोठ्या प्रमाणावर उलाढाल झाली. पंचायत समिती शिक्षण विभाग तासगावचे गटशिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड साहेब यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थांची चव घेतली व त्यांचे कौतुक केले आणि त्यांना शाबासकीची थाप दिली. मुलांच्या या बाजाराला शेजारील विसापूर शाळेतून शिक्षक भारतीचे तासगाव तालुका अध्यक्ष दीपक काळे, मुनाफ नदाफ, सागर पाटील, गोटेवाडी मुख्याध्यापक सावंत यांनी आवर्जून भेट दिली. आज झालेल्या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून पालकातून आनंद व्यक्त होत आहे. या उपक्रमाचे सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती हातनूरचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी आयोजन केले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.